नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्वातंत्र्य दिनाविषयी एक छोटेसे भाषण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आदरणीय प्राचार्य, सर्व शिक्षक, ग्रामस्थ बंधू भगिनींनो आणि प्रिय विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Sunil Satpute. आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाविषयी जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच ज्या दिवशी भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले ती तारीख. जवळपास दोनशे वर्षांच्या गुलामगिरीला संपवून भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. पण मित्रांनो, हे इतकं सहजपणे साध्य झालं आहे का? स्वातंत्र्याची लढाई सोपी होती का? तर नाही. यामागे खूप मोठा संघर्ष, खूप मोठे बलिदान आहे, ज्याची आठवण करून देण्यासाठी मी इथे उभा आहे. या भारतात असे काही योद्धे होते जे गुलामगिरीला संपवून भारतातील लोकांना सुखाने जगता यावे यासाठी असंख्य वीरांनी संघर्ष चालू ठेवला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारखे देशासाठी हसत हसत फासावर जाणारे वीर असो किंवा चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यांच्यासारखे स्वातंत्र्य सैनिक असो, यांच्या अथक संघर्षामुळे इंग्रजांना भारत सोडावा लागला. या स्वातंत्र्याच्या लढाईत हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. केवळ पुरुषच नव्हे तर महिलांनीही या लढ्यात मोठी भूमिका बजावली. राणी लक्ष्मीबाई, उषा मेहता, अरुणा आसफ अली यांसारख्या अनेक रणरागिणींनी पुरुषांच्या बरोबरीने लढा दिला. त्यांचे हे योगदान आपण कदापि विसरता कामा नये. मित्रांनो, आज आपण जरी स्वतंत्र भारतात जगत असलो तरी आज आपल्या देशात अशा काही मोठ्या समस्या आहेत ज्या अनेक वर्षे चालत आलेल्या आहेत. त्यातील एक म्हणजे भ्रष्टाचार. प्रत्येक ठिकाणी आपल्याला भ्रष्टाचार पाहायला मिळतो. बेरोजगारी, नोकरीच्या संधी उपलब्ध नसल्यामुळे बेरोजगारीचे प्रमाण वाढले आहे. तिसरं म्हणजे वाढती गुन्हेगारी. देशामध्ये गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. महिला आपल्या देशात खरंच सुरक्षित आहेत का? जर एखादी स्त्री रात्रीच्या वेळेस अथवा दिवसा सुरक्षितपणे घरी जाऊ शकत नसेल तर आपण खरंच स्वतंत्र आहोत का? गर्दीचा फायदा घेऊन महिलांची छेडछाड, मग ते मंदिर असो वा बस, ट्रेन किंवा इतर सार्वजनिक ठिकाण असो, या घटनांना आपण वारंवार टी व्ही किंवा मोबाईलवर पाहतो. गुन्हेगारांना कायद्याचा धाक राहिलेला नाही असं सर्वसामान्य जनतेला वाटतंय. हे कुठं तर थांबायला हवं. पण मित्रांनो, हे एक दोघाचं काम आहे का? तर नाही, हे आपल्या सर्वांचं काम आहे. आपण सर्वांनी मिळून यावर आवाज उठवला पाहिजे. महिलांनीही घाबरून न जाता अशा नराधमांना पोलिसांच्या स्वाधीन करून त्यांच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. कोणत्याही ठिकाणी जर का आपल्यावर अन्याय होत असेल तर आपण गप्प बसून चालणार नाही. चला तर मित्रांनो, या स्वातंत्र्यदिनी सर्वांनी एकत्र येऊया आणि अशा समस्यांविरुद्ध आवाज उठवूया आणि आपल्या देशाला पुढे नेऊया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.